कराडजवळील मलकापूर येथील दत्तनगर परिसरात भर दुपारी एका व्यापाऱ्याच्या घरात शिरून अज्ञात चोरट्याने तब्बल तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. गुरुवारी दिनांक सोळाला दुपारी एक ते चारच्या दरम्यान ही घटना घडली आहे. या प्रकरणी भरत खांडेकर यांनी कराड पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरत खांडेकर हे त्यांची पत्नी मनीषा यांच्यासह दत्तनगर मलकापूर येथे वास्तव्यास आहेत. त्यांची मुलगी बाळंतपणासाठी माहेरी आली असून तिचा मुलगा आजारी असल्याने त्याच्यावर सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान आजारी नातवाला पाहण्यासाठी भरत खांडेकर आणि त्यांची पत्नी दुपारी हॉस्पिटलला गेले होते. घराबाहेर पडताना त्यांनी घराचा सेफ्टी दरवाजा, लोखंडी गेट व्यवस्थित बंद केले होते. हॉस्पिटलमधून पुन्हा घरी आल्यानंतर त्यांना गेट उघडे दिसले. तसेच घराचे कुलूपही तुटलेले दिसले आणि घरातील सामान अस्ताव्यस्त पडल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी भरत खांडेकर यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात तक्रार केली असून त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराड शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.